तिसऱ्या व्यक्तीने मला आय लव यूचा काय म्हणतात मेसेज केला आणि एवढं आमच्या दोघांमध्ये वातावरण पेटलं ना, आता कुठं सुखाचा संसार सुरू झाला, त्याच्यात हे माणसं असे मेसेज करतात. बरं, या लोकांना माहिती आहे की मी उतरून ठेवते, कशाला दुसऱ्याच्या बायकांना बहिणींना मेसेज करायचे, मला तेच समजत नाही. त्या बायका वेगळ्या असतात ज्या प्रत्येक पुरुषाला रिप्लाय करतात किंवा मेसेज करतात, परंतु आपण त्यातले नाही आहे. आणि मला असं ज्या व्यक्तीने मेसेज केला ना त्याला एवढं धोधो धुतलं ना, आज पोलीस स्टेशनला पण जाणं झालं आणि त्याच्यातल्या त्याच्यात नवऱ्याने ना फ्रॅक्चर पाय होता ना, ते प्लॅस्टर पण काढून ठेवलं. तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सुरुवात झालेली आहे आपल्या गॅलरीपासून. कसं आहे, डेली ब्लॉग शूट करणं होत नाही, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं होतं की मी यूट्यूब बंद करते, कारण रोज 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 शूट करणे होत नाही, कारण अदर काम मला प्रमोशनचे भरपूर आहे. त्यातल्या त्यात ते पोलीस स्टेशनला जा, कोणी काय म्हणते कोणी काय म्हणते, त्याच्यात मी नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे, त्याच्याकडे पण बघावं लागते. तर आता इथलं सकाळचे कामं संपूर्ण माझे आटोपलेले आहेत. तुला मारत होते ना, काही गरज नाही आपल्याला अशा पप्पाची. चल, मारतात तुले जेव्हा पाह तेव्हा. चल, काही नाही पाहिजे पप्पा टप्पा, बरे गेले. चल चल लवकर चल. तूच तर म्हणस रे पप्पाले पाठवून दे, मला मारतात. बरं डोळे लाव आणि स्वामींना सांग माझ्या पप्पाला पाठवून द्या म्हणा, जास्त दूर नसतील गेले ते. बोल, डोळे लाव आणि पप्पाला आवाज दे जोऱ्यानं. डोळे लावून आवाज दे, पप्पा लवकर या असं म्हण. म्हण, डोळे लावून म्हण आणि म्हण लवकर पप्पा लवकर या म्हण ना, जोऱ्यानं म्हण. पप्पा जोऱ्यानं म्हण, त्याला ऐकू गेलं की येतील ते.
पप्पा लवकर या.
<laughs> मारतात ना तुले? आ नालाय का नारद मुनी?
जाऊ का मामी? हा.
नाही. मम्मी ते बघ ते.
सकाळचे कामं पटापट आटपून घेतले. गणेशजीने मला कामं करू लागले, म्हणजे मी झाडून काढलं तर त्यांनी पोछा वगैरे केला, मी भांडी घासली, झाडांना वगैरे पाणी वगैरे दिले, देवपूजा केली, पोलीस स्टेशनला गेलो, त्या व्यक्तीचा अर्ज वगैरे दिला आणि त्या व्यक्तीला आता कॉल वगैरे गेलेला आहे आणि एक दोन दिवसात तो येणार. म्हणजे ज्यांना आम्ही घराच्या सौद्यासाठी पैसे दिले होते ते मॅटर निपटणं झालं नाही. ते एक व्यक्ती आहे आणि काय चॉकलेट डे की काय होता, तर त्या दिवशी त्याने भडाभड भडाभड मला मेसेज केले, मी तुला हे चॉकलेट देतो आणि ते चॉकलेट देतो आणि एकदा मला रिप्लाय कर, हे कर ते कर. कसं आहे, ऑलरेडी मी जरी माझा बिझनेस टाकलेला आहे, माझा नंबर दिलेला आहे, परंतु जास्तीत जास्त मला लेडीजच कॉल करतात आणि पुरुष पण करतात, असं नाही करत नाही, पुरुष पण कॉल करतात. परंतु मी आधीच त्यांना बोलते, दादा तुम्हाला प्रोडक्टविषयी माहिती पाहिजे असेल तरच मला बोला, नाहीतर बोलू नका. परंतु एक म्हणजे त्याने मला इन्स्टाच्या DMला केला होता. मग मी त्याला डायरेक्ट बोलली की तुला जर असे मेसेज करायचे आहे, तुझ्या आई बहीणला चॉकलेट दे बाबा, दुसऱ्यांच्या बायकोला कशाला चॉकलेट देतोस. आणि त्याच्यानंतर मग स्वराज वगैरे आला आणि आज खूप दिवसांना बाजऱ्याची भाकरी केली होती आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी केली होती. मला भरपूर लोक म्हणतात, ताई तू यूट्यूब बंद करू नको, बंद करू नको, टाक टाक. परंतु मी रिअलीच सांगते की मी अदर कामात लक्ष म्हणजे केलेलं आहे, त्याच्यामुळे यूट्यूबवर माझं खूप कमी लक्ष आहे आणि माझे प्रमोशनचेच व्हिडिओ असतात. तर बघा भाकरी केलेली आहे तुमच्या ताईंनी, कशी आहे भाकर ते पण सांगा. आणि हे केलेले आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. रेसिपी टाकली नाही, परंतु ज्या दिवशी रेसिपी शेअर म्हणजे डिटेलमध्ये म्हणजे शूट करणं होत नाही त्याच्यामुळं. तर मी मसाल्यात जास्तीत जास्त खोबरा, कांदा, लसण, हिरवी मिरची हे भाजून घेत असते आणि त्याची पेस्ट काढत असते. काय मसाला सर्वजण सारखेच करतात, परंतु प्रत्येकाच्या हाताची चव ही वेगळी असते. तर या तुम्ही मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकर आणि मस्त शेवग्याची शेंगा केल्या होत्या, डाळ भात केलं होतं. तर मी ना मजाकी मजाकीत गणेशजी मला जातो जातो करत राहतात नेहमी की नाही मी जातो जातो म्हणून. मग मी त्यांना बोलता बोलता काय बोलली होती की हां बरोबर आहे, आता तुमची गरज संपली ना आणि तुमचा पाय व्यवस्थित झालेला आहे, आता तुम्ही जाणारच. अशी अगाऊ आहे ना म्हणून तुमचे माझे भांडणं होतात नेहमी.
होऊ दे ना, जाऊ दे ना, भोकात काय कर.
शहाणपणा करायचं तुम्हाला काही कारण होतं काय? हे पापर इथं किती मोठी सुजन दिसून आली. हे ते मॅट आहे, मॅट आहेत का ते डॉक्टर?
तूच तर म्हणे पाय सुद्धा झाला.
म्हणजे जे लोक तुमच्यासोबत साठी धडपडलात ना ते लोक मूर्ख आहेत असे दाखवता तुम्ही. तुम्ही एकटे फक्त हुशार आहात. उडी मारून दाखवा आता मला, दाखवा उड्या मारून. झाला ना तुमचा पाय चांगला, दाखवा मग उड्या मारून आता. हो बास केल. आणि आता फक्त तुम्ही म्हणजा मा पाय दुखून आला किंवा हे तुम्हाला सांगतो मग मी बरोबर. स्वतःला लय हुशार समजतात ते. मग नाटकं केले का एवढे दिवस तुम्ही?
हो.
नाटकं केले आहे ना मुद्दाम घरी राहायसाठी? आ
ठीक आहे ना.
बरं ठीक आहे ना, वाटलंच मला नाटकच करून आले म्हणून तुम्ही. तर त्यांनी ना खरंच प्लॅस्टर कापून फेकून दिलं आणि तसं पण त्यांना कापायचंच होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, कारण पोलिसांनी आम्हाला बोलवून घेतलेलं होतं. तर त्यांनी आता त्या व्यक्तीला कॉल केलेला आहे आणि 1-2 दिवसात तो येणार, म्हणजे कळणार त्याचं म्हणणं काय. आम्हाला तर ते घर घ्यायचं नाही आहे, कारण ते थोडं भांडण तंट्याचं घर आहे म्हणून आम्हाला ते नको, कारण मला कधी कधी एकटीला पण राहावं लागते त्यामुळं. तर पोलीस स्टेशनमधून आलो, येताना बाजार वगैरे आणलेला आहे. स्वराजसाठी का फ्रूट्स वगैरे, भाजीपाला म्हणजे ते म्हणतो ना चिवडा वगैरे सर्व आणलेला आहे, कारण आज होता बाजार, तिथं स्वस्तात मस्त भेटते. त्याच्यानंतर आलेला आहो आम्ही घरी. हां.
स्वरा दीदीनं ना मला सरा दीदीनं मला कुत्रा ओढला.
मग काय करू मी?
मार ना.
कोणाला?
सरा दीदीला.
तू काही नाही बोलला?
नाही.
नक्की?
हा.
तिला मारू ना?
हा, मार.
चल मग.
काय बोलला? तुम्हाला काय बोलला? मी तुला लाद देईल.
घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर यांनी शहाणपणा तर केला होता, पायाचं प्लास्टर काढून ठेवलं, परंतु मग त्यांनाच त्रास होता. मग त्यांनी बजरंग लेप लावला आणि त्याला ती पट्टी लावली. असं असते, भांडणात कोणाचाच फायदा होत नसते, परंतु या माणसाने केलेला आहे शहाणपणा. कारण तुम्हाला तर सांगितलेलंच आहे मी की त्यांच्या पायाचं ऑपरेशन वगैरे करायचं आहे. आता बघूया. आणि त्यातल्या त्यात आज सकाळी सकाळी त्यांचं बोट पण कापलं होतं. त्याच्यानंतर ना मला एका ताईकडून लाडू आलेले होते, ज्याच्यामध्ये शेंगदाणा लाडू होते, अजून चॉकलेट लाडू होते, अजून काय म्हणतो तो फ्रूट लाडू आले होते. असे 3 प्रकारचे लाडू आले होते आणि टेस्ट एक नंबर होती. कसं आहे, आपलं घरी करणं काही होत नाही, तर त्याच्यामुळे ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे मी त्या ताईकडनं करून घेतले होते. मागच्या वेळेस मला त्यांनी म्हणजे एक पाव एक पाव असे 3 प्रकारचे पाठवले होते, परंतु यावेळेस मी त्यांना ऑर्डर देऊन 1 किलोचे शेंगदाणा लाडू, 1 किलोचे ड्रायफ्रूट्स लाडू आणि 1 किलोचे चॉकलेट लाडू, हे तिन्ही प्रकारचे लाडू म्हणजे बनवून घेतले होते. आणि लाडू खरंच खूप छान झालेले होते. तर तेच आम्ही खाऊन बघत होतो, तर टेस्ट एक नंबर होती. आणि म्हणजे आपलं कसं घर नाही करणं होत नाही आणि स्वतःकडे लक्ष पण देणं होत नाही, त्याच्यामुळे स्वराजसाठी शेंगदाण्याचे लाडू आणि माझ्यासाठी ड्रायफ्रूटचे लाडू बोलावले. तुमच्या याला लावा हे, हे गेले तर सारा प्रॉब्लेम होऊन जाईल मला, लाईट बीट गेली तर. चला फ्रेंड्स, तर आता मी झोपते. आमची गॅलरी बघा, किती छान वातावरण वाटते, म्हणजे खूपच छान वातावरण वाटते इकडं, माहिती आहे का? उन्हाळ्यातही मजा येणार आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. माझ्या आयुष्यात ना रोज नवीन एक प्रॉब्लेम आहे, रोज नवीन एक प्रॉब्लेम आहे. ह्या माणसानं आज भांडणात भांडणात मी गंमत बोलली की हो तुमचा पाय आता सरळ झाला असं तसं, आणि चालले जा तुम्ही आता. मी रागारागात बोलली तर या माणसानं माहिती आहे काय, खरंच प्लॅस्टर कापून फेकलं पायातलं. आणि आत्ता काय बोंबलते, माझा पाय दुखत आहे. आता बजरंग लेप आणला, तो बांधला पायाला, असं आहे. काय माहीत लागत नाही आहे. तर असा होता आजचा दिवस. आज होता सोमवार. आमच्या इथं बाजार भरते भरते, इथं बाजार वगैरे घेऊन आली, चिवडा वगैरे फ्रूट वगैरे सगळं घेऊन आली. हे बघू शकता. आणि भरून ठेवलेलं आहे आता सगळं. भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे आणि इथं कुकर ठेवलेला आहे. स्वराजला सकाळी भुट्टे वाफून द्यायचे आहेत. तर असा होता आजचा माझा दिवस. आणि एका माणसाने आज मला प्रपोज केलं. ह्या पुरुषांना लाजा कशा वाटत नाही काय माहिती, काही कळत नाही. मला म्हणतो तुला पाहिजे ते मी चॉकलेट आणून देणार, फक्त मला एक एक वेळा आय लव यू बोल, असं तसं. म्हणजे असे नालायक पुरुष असतात ना, कसं एखादी स्त्री जर पुरुषांना, आणि मी तुम्हाला सांगते की मी इंस्टाग्रामला स्त्रियांशिवाय कोणत्याच पुरुषाला रिप्लाय करत नाही आणि शक्यतो तर मला कोणत्याच पुरुषाचे मेसेज नसतातच. शंभरातूनच एखादा व्यक्ती मला मेसेज करतो, त्याच्यातला हा एक अवदसलेला नालायक नासका कुत्रा, त्याच्याविषयी डायरेक्ट मी व्हिडिओ सोडून दिला. कारण आपण कसं आहे, आपण नवऱ्यासाठी लॉयर आहे. आपल्या आयुष्यात आपण दुसऱ्या पुरुषाला स्थान दिलं नाही आणि देणार पण नाही. तो नवरा आहे, त्याचीच एंट्री आपल्या आयुष्यात आहे की नाही. लय झाडलं मग त्याला इंस्टाग्रामला मी आज. चला, असा होता आजचा दिवस. आणि बघा, आमच्या क्रीम, तुम्हाला हर्बल क्रीम पाहिजे असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांग, म्हणजे मी माझा कॉन्टॅक्ट नंबर टाकत आहे. तुम्हाला जर ऑर्डर बुक करायची असेल तर तुम्ही करू शकता. छान रिझल्ट आहे. ओके, चलो बाय.